दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या अमृतधाममधील सीएनजी पंपावर एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. सामान्य नागरिकांना तासनतास रांगेत उभं राहावं लागतंय आणि दुसरीकडे ओळखीचे लोक थेट लाईन तोडून गॅस भरून नेत आहेत. हा केवळ अन्याय नाही, तर लोकशाही व्यवस्थेचा अपमान आहे. जे पंप लोकसेवेचा भाग आहे, तिथे जर असा भेदभाव होत असेल तर नाशिककरांनी गप्प बसायचं का? एका ग्राहकाने जेव्हा याविषयी विचारणा केली, तेव्हा पंप मॅनेजरने उद्धटपणे उत्तर दिलं आणि पंपच बंद करण्याची धमकी दिली. ही वागणूक म्हणजे मी काहीही करू शकतो असा थेट मुजोरपणा आहे. आता प्रश्न असा आहे की या मनमानी कारभारावर कोण कारवाई करणार? नाशिककर किती दिवस अशा व्यवस्थेचा अन्याय सहन करणार? आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई का करू नये? Nashik च्या नागरिकांनी आता एकत्र येऊन आवाज उठवण्याची गरज आहे. ही फक्त एक घटना नाही, एक चळवळ असायला हवी, जेणेकरून कोणतीही लोकसेवेची संस्था सामान्य जनतेचा असा अपमान पुन्हा करणार नाही. सत्य समोर आणणं हे आपलं कर्तव्य आहे. आता फक्त पाहणं नाही, आता बोलण्याची वेळ आली आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.